आदिवासी संस्कृती ही भारतातील प्राचीन संस्कृती आहे. आजही आदिवासी भागात वेगवेगळ्या भागात या संस्कृतीचं अस्तित्व टिकून आहे. आदिवासींची परंपरेने चालत आलेली एक जीवनशैली आहे. त्यांच्या वेगवेगळ्या देवदेवता आहेत व त्यांच्या पूजनाचे विधीही आहेत. त्यांची गायन, वादन, नृत्य, नाट्य इत्यादी गोष्टींकडे पाहण्याची दृष्टी धार्मिक श्रद्धेची असल्यामुळे ते तेव्हा नाचतात, गातात किंवा वाद्य वाजवतात तेव्हा ते विशिष्ट श्रद्धेने ते करत असतात. ते कलेसाठी किंवा प्रेक्षकांसाठी नाच गात नाहीत, तर ते त्यांच्या आनंदासाठी किंवा देवदेवतांना प्रसन्न करण्यासाठी करीत असतात. आदिवासींच्या या डोलार नाच गाण्यामागे त्यांच्या पारंपरिक श्रद्धा कशा असतात याचा प्रत्यय नुकताच आदिवासी भागात पाहायला मिळाला आहे. आदिवासी खेड्यात पाड्यातील गावात लाकडी पाळणा, त्याला डोलार म्हणतात. डोलार हा फुलांनी सजावट करून तयार करतात. त्यावर बसून गाणे म्हणतात किंवा नृत्य करतात. आदिवासी आजही आपली कला, संस्कृती व परंपरा जपून ठेवली आहे. हे यानिमित्त कला जपण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला दिसून आला. अनेक नवीन आदिवासी कला प्रकार या पोळ्याच्या दुसऱ्या दिवसात पाहायला मिळाले. यामध्ये आदिवासी स्त्रिया पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी लाकडी पाळणा बनवून त्याला डोलार असे म्हणतात. आदिवासी स्त्रिया डोलारमध्ये गाणे, नृत्य, घुंगराच्या तालावर स्त्रिया पुरुष मंडळी नाच गाणे करतात. या महोत्सवात विशेष जाणवलेली बाब म्हणजे आदिवासी स्त्रियांच्या नृत्यातील हळुवारपणा आणि कमनीयता. आदिवासी पुरुषांची नृत्य मुख्यतः दणकट आहेत, पण आदिवासी स्त्रियांनी मात्र निसर्गातील कोमलपणा, नजाकत आपल्या नृत्यात उचललेली दिसते. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी लाकडी पाळणा बनवून त्याला डोलार म्हणतात. त्यावर गाणे म्हणत झोके घेतात आणि त्याला पूजा अर्चना करून पाण्यात शिरवून देतात आणि घरोघरी उत्साहात साजरा करतात. याप्रमाणे काळाच्या उदरात गडप झालेल्या अनेक आदिवासी नृत्याचं पुनरुज्जीवन करणं शक्य आहे. कारण ही आदिवासी नृत्य म्हणजे निव्वळ परंपरा जपणे किंवा फक्त मनोरंजन नसतं, तर ते एक प्रकारे निसर्गाशी साधलेला संवादही असतो. या आदिवासी नृत्यामागे निसर्गाची प्रेरक शक्ती असते आणि त्यासाठी हे नृत्य प्रकार जिवंत राहायला हवेत. Maruti Patankar, the sting operation news, Chikhaldara.